नमस्कार मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET U G दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील जे फॉर्म भरणार आहे किंवा जे एन टी ए थ्रू होणारी नीटची परीक्षा आहे त्याच्यासाठीचं जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया दरम्यान फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे पाच मे रोजी होणाऱ्या एन टी ए थ्रू होणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या NEET National Eligibility cum Entrance टेस्टच्या दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठीचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया अगदी एक महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं त्याच्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स काही लागू शकतात, त्या संदर्भात इत्थंभूत डिटेल्स व्हिडिओ आज हा मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक पाहता हा व्हिडिओ थोडासा लेंदी होणार आहे, परंतु तुम्हाला सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक माझं म्हणणं आहे की हा जो आपला व्हिडिओ आहे त्याच्याच पूर्वी पाहत असताना तुम्ही हातामध्ये पेन आणि पेपर घेऊन राहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी नोट डाऊन करता येऊ शकतील. आपल्या आजचा जो विषय आहे तो म्हणजे documents required for form filling of NEET U G दोन हजार चोवीस टू थाउजंड ट्वेंटी फोर साठीच्या नीटच्या परीक्षेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची बेरीज, कागदपत्रांची काय काय पूर्तता करावी लागते या संदर्भातला हा इत्थंभूत व्हिडिओ तुम्हाला मी आज सांगत आहे. फॉर्म भरत असताना बऱ्याच वेळा काही गोष्टी आपल्याकडे नसतात आणि अगदी ऐन वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज हा व्हिडिओ अगोदरच एक महिनाभर सर्व पालकांना जागृत करण्यासाठी म्हणून मी बनवण्यात येत आहे. सर्वांनी पेन आणि पेपर घेऊन तयार राहा. दुसरी गोष्ट, पहिला जो डॉक्युमेंट आहे म्हणजे डॉक्युमेंट्स रिक्वायर्डमध्ये फॉर्म भरत असताना जे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत त्याच्यामधलं पहिलं डॉक्युमेंट आहे म्हणजे विद्यार्थ्यांचं आधार कार्ड. आपल्याला त्याच्यावरती पण थोडं बोलता येऊ शकेल. पहिली गोष्ट, आधार कार्डवरती पहिल्यांदा आडनाव, नंतर नाव आणि नंतर वडिलाचं नाव असं असायला पाहिजे नियमानं. परंतु जरी ना, नाव नंतर वड स्वतःचं नाव आणि नंतर आडनाव असेल तरी काही काळजी करण्याचं काम नाही. त्याच्यामध्ये फक्त ॲड्रेस असेल किंवा जे नावामधलं स्पेलिंग आहे हे जर समजा तुमचं आत्ताच काही चुकीचं असेल तर ते तुम्ही दुरुस्त करून घ्या. त्यामुळं आत्ता सध्या तुम्हाला अपडेट करून एक पंधरा दिवसात तुम्हाला आधार कार्ड सुद्धा अपडेट करता येऊ शकतं. विद्यार्थ्याचे आधार कार्ड हा पहिलं डॉक्युमेंट आहे. ह्या आधार कार्डमध्ये स्पेलिंगमध्ये वगैरे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर, बारावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे ते जसं तसं यावं शक्यतो. आणि जर समजा स्पेलिंगमध्ये काही चुका झालेल्या असतील, डेट ऑफ बर्थमध्ये काही चुका झालेल्या असतील, ॲड्रेसमध्ये, हे सगळं तुम्ही अपडेट करून घ्यायला हरकत नाही, आणखी वेळ आहे आपल्याला. पहिलं डॉक्युमेंट आधार कार्ड. दुसरं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे टेन्थ पासिंग सर्टिफिकेट, आपण त्याला दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असं म्हणतो.
दहावीचं मार्कशीट आपल्या सर्वांकडे आहेच आहे. त्याचबरोबर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जे सीबीएसईचे आणि आयसीएसईचे एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत त्यांनी जर समजा दहावी सीबीएसई मधून दिलेले असेल तर मात्र अशा विद्यार्थ्यांना मात्र फक्त एकच सर्टिफिकेट येत असतं, ते म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट. ज्या मार्कशीटवरती गुणपत्रक लिहिलेलं असतं ते मार्कशीट असतंय आणि ज्याच्यावर प्रमाणपत्र लिहिलेलं असतंय ते बोर्ड सर्टिफिकेट असतंय. त्याचबरोबर ज्या बोर्ड सर्टिफिकेट ज्या दहावीच्या मार्कशीटवरती खाली तुमचं जे बर्थ डेट असते म्हणजे जन्मतारीख लिहिलेली असते ते बोर्ड सर्टिफिकेट असते. जन्मतारीख असणारं जे पासिंग सर्टिफिकेट आहे दहावीचं ते मोस्ट इम्पॉर्टंट आपल्याकडे तयार असलं पाहिजे, सर्वांकडे आहेच आहे. त्यानंतर अकरावीचा marks memo, eleventh marks memo, अकरावी सायन्स ज्या ठिकाणी तुमची झालेली आहे त्या ठिकाणचं तुम्ही आजपर्यंत जर मार्कशीट आणलेलं नसेल तर आणा. वास्तविक पाहता हे मार्कशीट कुठेही आपल्याला अपलोड करण्यासाठी लागत नाही, परंतु ते मात्र आपल्याला त्याच्यावरचा नंबर वगैरे नोट डाऊन करण्यासाठी आपल्याला अकरावीचं मार्क्स मेमो लागत असतो, हे लक्षात घ्या. मग रिपीटर विद्यार्थ्यांना सुद्धा ते लागणार आहे. नंतर त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे ट्वेल्थ मार्कशीट, म्हणजे बारावीचं मार्कशीट. हे कुणासाठी? Only for repeater and student whose result is declare. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी रिपीटर आहेत म्हणजे पाठीमागे म्हणजे दोन हजार तेवीसची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे डॉक्युमेंटची आवश्यकता नाही, ते अपियर आहेत सध्या. परंतु जे अगोदरचे विद्यार्थी आहेत ज्यांनी रिपीटर आहेत म्हणजे दोन हजार बावीस आणि त्याच्या पूर्वी ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र आपल्याला बारावीचं मार्क्स मेमो म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट इथं इकडे काय आवश्यकता, मार्क्स मेमो पाहिजे, मार्कशीट आपल्याला पाहिजे आहे. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे twelfth board certificate, twelfth sorry twelfth board exam hall ticket. म्हणजे आपल्याला बारावीचं आता हॉल तिकीट एक दहा दिवसात वगैरे पाच दिवसात आपल्याला येणारच आहेत सर्वांना. ज्यांचे अपियर आहेत म्हणजे दोन हजार चोवीस साठी बारावीची एक्झाम सायन्सची देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र त्याचं हॉल तिकीट लागतंय. त्यामुळे ते आत्ता आपल्याकडे कुणाकडेच हे हॉल तिकीट नाहीये. बारावीचं बोर्ड बोर्ड एक्झामचं hall ticket for fathers whose result is not declare for freshers, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फ्रेश विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी मात्र जे बारावीचं हॉल तिकीट आहे ते लागत आहे. पाठीमागे आपण सांगितलं होतं की बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट आहे, बारावीचं मार्कशीट आहे. बारावीचं मार्कशीट कुणासाठी आहे? जे रिपीटर विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि बारावीचं हॉल तिकीट हे लागणार आहे आपल्याला फॉर्म भरत असताना. त्यामुळे फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही पुढेच होणार आहे, हॉल तिकीट आल्यानंतरच होणार आहे. त्यामुळे ते आपल्याकडे कुणाकडेच नाही, त्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही. तुम्ही ते पण एक डॉक्युमेंट इम्पॉर्टंट आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे recent passport size photo.
with white background, म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंड म्हणजे पाठीमागे व्हाईट बॅकग्राऊंडवरती तुमचा रिसेंटचा एक दोन तीन चार सहा महिन्याच्या आतला तुमचा एक फोटो पाहिजे असतो, जो छोटा फोटो पाहिजे आपल्याला, त्याला पासपोर्ट साईज फोटो किंवा आयडेंटिटी साईज फोटो असं म्हणतात. आणि त्यानंतर जो पुढचा फोटो पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते सुद्धा रिसेंट पोस्टकार्ड साईज फोटो चार बाय सहा इंच, म्हणजे चार बाय सहा पोस्टकार्ड साईज जे फोटो आहे, आपल्याला जुनं पोस्टकार्ड होतं ते पोस्टकार्ड साईजचा फोटो आपल्याला विथ व्हाईट बॅकग्राऊंड, पांढरं बॅकग्राऊंड असलं पाहिजे, असं तुमचं पोस्टकार्ड साईज फोटो एक लागेल आणि आयडेंटिटी साईज एक फोटो लागेल. त्याचनंतर स्टुडंट्स सिग्नेचर, म्हणजे एका कोऱ्या पेपरवरती विद्यार्थ्याची जी सही आहे ते आपल्याला काढून घेऊन त्याचे फोटो काढून त्याची एक पी डी एफ किंवा आपल्याकडे सेव्ह केलं पाहिजे, ते विद्यार्थ्याची सही किंवा स्टुडंट्स सिग्नेचर असं आपण म्हणतो. त्यानंतर left and right thumb finger fingers thumb impression, वास्तविक पाहता राईट आणि लेफ्ट दोन्ही विद्यार्थ्यांचे राईट आणि लेफ्टचे दोन्हीचे थंब थंब इम्प्रेशन्स म्हणजे दोन्हीचे थंब एका ह्याच्यावरती म्हणजे एका पेपरवरती दोन्हीचे थंब काढून म्हणजे एका शाईमध्ये बुडवून त्याचे आपल्याला थंब काढायचे, म्हणजे अंगठे दोन्ही उजव्या आणि डाव्या हाताचे अंगठे. परंतु मात्र दोन हजार तेवीस मध्ये मात्र आपल्याला पाचच्या पाचच्या बोटाचे ठसे आपल्याला मागितलेले होते, हे लक्षात ठेवा. पाठीमागे फक्त नुसतं थंब इम्प्रेशन मागितलं होतं, पण नीटच्या परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये ज्यांना फॉर्म भरायचा होता त्यावेळेस सर्वच्या सर्व दहा बोटांचे ठसे एका पेपरवरती काढून तो अपलोड करायला सांगितलेला होता. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की आपल्याला दहाच्या दहा बोटांचे ठसे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे present and permanent address proof with document, म्हणजे त्याचं डॉक्युमेंट कोणतं तरी, म्हणजे तुमचा आता सध्याचा प्रेझेंट ॲड्रेस म्हणजे स्थानिक पत्ता किंवा परमनंट पत्ता म्हणजे कायमचा पत्ता, हा हा जो पत्ता आहे तो पत्ता साठी तुम्हाला जे डॉक्युमेंट तुमच्याकडे प्रोव्हाइड करत असतो ते डॉक्युमेंट म्हणजे उदाहरणार्थ आधार कार्ड आहे, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, आपलं त्या डोमिसाईलवरती तुमचं म्हणजे जे काय ॲड्रेस असतो तो त्याच्यावरती असतो. त्याचबरोबर passport size photo, voter card असेल किंवा पोस्ट पासपोर्ट तुमचा असतं ते, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स, म्हणजे ज्यावरती तुमचं ॲड्रेस प्रूफ म्हणून आपण ज्यावेळेस देत असतो ते ॲड्रेस प्रूफचं डॉक्युमेंट तुम्हाला विद्यार्थ्याचं लागत असतं, परमनंट आणि आणि प्रेझेंट सुद्धा, असं यासाठीचे प्रूफ तुमच्याकडे तयार ठेवा. त्यानंतर जे विद्यार्थी कास्ट सर्टिफिकेट त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने म्हणतो, त्यामुळे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट.
आता ह्याच्यासाठी बघा, बऱ्याच वेळा सेंट्रल आणि स्टेटमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी येतात. सेंट्रलमध्ये ओपन, ई डब्ल्यू एस आणि एस सी, एस टी आणि ओबीसी अशा पाचच कॅटेगरी येतात. परंतु महाराष्ट्र राज्याचा विचार करायला गेलं तर आपल्याकडे ओपन, ई डब्ल्यू एस, त्यानंतर O B C, S B C, N T one two three आणि व्ही जे आणि एस सी, एस टी अशा विविध कॅटेगरीमध्ये डिव्हिजन झालेलं आहे. ओपन हा ज्यामध्ये स्टेटमध्ये ओपन हा सेंट्रलमध्ये ओपनच राहतो. स्टेटमध्ये ई डब्ल्यू एस असेल तो स्टेटमध्ये सेंट्रलमध्ये सुद्धा ई डब्ल्यू एस राहतो. परंतु ओबीसी स्टेटमधला, एस बी सी स्टेटमधला, V J, N T one two three किंवा N T B two B C D हे सर्व जे आहेत ना, O B C, S B C, V J, N T one two three हे सर्व कॅटेगरी सेंट्रलमध्ये आपल्याला ओबीसी मध्ये पकडले जात असतात. त्यामुळं यांच्यासाठीचं स्टेटचं जे सर्टिफिकेट असेल ते एन टी बीचं असतं किंवा एन टी सीचं असतं किंवा एन टी डीचं असतं किंवा व्ही जेचं असतं किंवा ओबीसीचं असतं किंवा एस बी सीचं असतं किंवा व्ही जेचं असतं. हे सर्टिफिकेट सेंट्रलमध्ये तुम्हाला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळत असतं. ते सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट इकडे आपल्याला लागणार आहे. म्हणजे जे ओबीसी आहेत त्यांना सेंट्रलचं ओबीसी आणि त्याचबरोबर स्टेटचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र एस बी सीला सुद्धा सेंट्रल ओबीसी, व्हीजेला सेंट्रल ओबीसी लागेल आणि S C sorry N T one two three या सर्व कॅटेगरीसाठी central O B C caste certificate आपल्याला लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर एस सी आणि एस टी साठी मात्र स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये समानच असतो, त्यामुळे त्यांच्यासाठी सेंट्रलचं एक सर्टिफिकेट काढायला हरकत नाही. परंतु एस सी एस टी साठी मात्र तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट काढण्याची आवश्यकता नाही आणि निघत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा बघा पुढचं डॉक्युमेंट मी सांगितले त्याला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट. तुमच्याकडे स्टेटचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, कारण एन टी ए मध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर देश लेवलचा आहे, सेंट्रल लेवलला आहे, त्यामुळे तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट लागेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमची एन टी बी कॅटेगरी असेल तर तुमच्याकडे जर ओबीसीचं डॉक्युमेंट नसेल तर सेंट्रलचं ओबीसी नसेल तर मात्र तुम्हाला ओपनमधूनच फॉर्म भरला म्हणजे एन टी एचं आहे ते लक्षात घ्यायचंय. आणि तुम्ही जर एकदा ओपनमधून गेला तर सेंट्रलच्या ज्यावेळेस आपण ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करता त्यावेळेस एकदा ओपनमधून गेलेला असेल तर पुन्हा ओबीसीमध्ये येत नाही, हे लक्षात घ्या. आणि काही वेळा अपलोड करण्यासाठी वेळ मिळतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच, परंतु आपल्या सर्व व्ह्युअर्सना माझं म्हणणं आहे की तुम्ही सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट काढून घ्या. एस सी एस टीनं सेंट्रल स्टेटचं एकच असतं किंवा वेगळं असेल तर ते काढून घ्या. ई डब्ल्यू एसला मात्र सेंट्रलचं आणि स्टेटचं वेगळं असतं, ते मात्र तुम्ही दोन्ही पण काढून घ्यायचं. ओपनसाठी सर्टिफिकेट कसल्याही प्रकारचं लागत नाही. त्यानंतर central E W S certificate, मी आता सांगितलंय की तुमच्याकडे स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड करून चालणार नाही, तुम्हाला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागणार आहे, ते तुम्ही काढून घ्यायला पाहिजे. आणि हे जे सगळे सर्टिफिकेट व्हॅलिड अप टू कधीपर्यंत व्हॅलिड अप टू असेल, आत्ता तुमच्याकडे जे असेल ना ते E W S certificate valid up to एकतीस एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत व्हॅलिड असेल. परंतु ज्याचं म्हणजे ओबीसी असेल ना त्याचं पण तुम्हाला आत्ता सध्या काढलेलं सर्टिफिकेट असेल ते मात्र मार्च एंड दोन हजार चोवीसच मिळेल. मात्र परत आपल्याला सर्टिफिकेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या वेळेस तुम्हाला नवीन सर्टिफिकेट काढावं लागणार आहे, ते त्या संदर्भात मी तुम्हाला सांगेन. परंतु व्हॅलिड असणारं जे E W S E W S certificate आहे सेंट्रलचं, ते ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलमधून जर तुम्हाला एम्स, जिपमर आणि पंधरा टक्क्यामध्ये अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला तो फॉर्म भरताना तुम्हाला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल. स्टेटचं सर्टिफिकेट आणि सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट कसं ओळखायचं आहे ते मी पुढं पुढच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सांगेनच. परंतु तोपर्यंत तुम्ही सर्वांनी सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ते आपल्याला ते त्याच्यावरती नंबर वगैरे असतो ते आपल्याला लागणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग पुढचा प्रकार ते पुढचं डॉक्युमेंट कोणतं आहे बघा, central caste E W S certificate नसेल तर त्यांचे डिक्लरेशन देऊन सुद्धा फॉर्म भरता येतो. बऱ्याच वेळा काय होतं की आता आपण तुम्हाला एक महिनाभर अगोदरच सांगायला लागलो, एक दीड महिना अगोदरच सांगायला लागलो, त्यामुळे आता काढून घ्यायला काही हरकत नाही आपल्या व्ह्युअर्सनी. परंतु जर समजा तुम्ही जर ऐन वेळेस फॉर्म भरायला येतात आणि त्यावेळेस काहीच प्रकारची तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर त्यावेळेस एन टी ए आपल्याला एक फॉर्मेट पण देतो की जे माझ्याकडे सर्टिफिकेट अवेलेबल नाही आणि ते मात्र तुम्हाला सेल्फ डिक्लरेशन असतं, त्याला ते सेल्फ डिक्लरेशन त्याच्यावरती भरून सही करून द्यावे लागते, माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, परत मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, हे सुद्धा ग्राह्य धरलं जातं. मी तो तुम्हाला त्या त्यावेळी सांगतो, पण आपण आता वेळ असल्यामुळे तुम्ही काढायला हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर व्हॅलिड मोबाईल नंबर, म्हणजे आजपासून ते काउन्सिलिंग प्रोसेस पुढे सहा महिने किंवा वर्षभर लागेल तोपर्यंत आपल्याला लागणारा व्हॅलिड नंबर तो बदलला जाणार नाही असा नंबर तुम्ही घ्यायचा. म्हणजे बऱ्याच वेळा काही माणसं विद्यार्थी नंबर ईमेल I D पण बदलतात, मोबाईल नंबर पण बदलतात. तर मोबाईल नंबर हा ह्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये चालू राहिला पाहिजे, तो दुसऱ्यालाच कोणाला अलॉट गेला नाही पाहिजे, असा महत्त्वाचा व्हॅलिड मोबाईल नंबर आणि त्याचबरोबर ईमेल I D सुद्धा आपल्याला इकडे पाहिजे. कारण बऱ्याच वेळा मेलवरती सुद्धा तुमचे जे काही ओ एम आर सीट वगैरे येणार आहेत किंवा रिझल्ट सुद्धा मेलवर येऊ शकतो, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन एन टी एला असली तर मग त्यासाठी म्हणून व्हॅलिड मेल नंबर तुम्हाला इकडे पाहिजे, मेल I D पाहिजे, त्याचबरोबर मोबाईल नंबर पाहिजे की जो आपल्या शेवटच्या प्रोसेसमध्ये या वर्षभरापुरता तरी तुमचा तो कायमस्वरूपी असला पाहिजे.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा असतो की खूप वेळा हे सगळ्या गोष्टी असून ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी तुमच्याकडे एक डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा यू पी आय नंबर पाहिजे. U P I U P I payment असतं ते आपल्याकडे असलं पाहिजे. म्हणजे ऑन बऱ्याच वेळा कॅश घेऊन जातो आम्ही, आता आपण कॉम्प्युटर सेंटरमध्ये गेलो तर ते त्यांच्या अकाउंटवरून ते पाठवत असतात. त्यामुळं फॉर्म भरण्यासाठीची दरम्यान एक ते दीड हजार रुपये फीज जी असते कॅटेगरी वाईज ते व्हेरी करते वेगवेगळ्यामध्ये, ते तुम्हाला मी त्या त्यावेळी सांगेल आहे. ओपनसाठी आणि ई डब्ल्यू एससाठी एक शंभर रुपयाचा फरक असतो आणि बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी अगदी निम्मा भरपूर काही फरक असतो. पण जी काही फीज असेल ती एन टी ए सांगत असते त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन, परंतु ही फीज मात्र आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये भरावी लागते. त्यासाठी तुमचं तुमच्याकडे एखादं डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा यू पी आयचं पेमेंट असलं पाहिजे. फोनपे, गुगल पे सुद्धा चालू शकतो. त्यामुळे हे आपल्या अकाउंटवरून गेले काही दुसऱ्याच्या अकाउंटवरून गेले, परंतु बऱ्याच वेळा नीटचा एन टी एचा फॉर्म भरत असताना परत रिफंड जर काही नसतं, त्यामुळं बऱ्याच वेळा तुम्ही कुणाच्या अकाउंटवरून पाठवलं तरी चालतं. परंतु ज्यावेळेस आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये डिपॉझिटची रक्कम भरायची असते ते मात्र आपल्या स्वतःच्या अकाउंटवरून गेली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मग अकाउंट कुणाचं असावं, विद्यार्थ्याचं असावं का? काही आवश्यकता नाही, विद्यार्थ्याचं अकाउंट असण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं विद्यार्थ्याच्या अकाउंटवरूनच जावं असं काही संबंध नाही. कुणाच्याही अकाउंटवरून चालतं, पालकाच्या चालतं, त्याच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीचं चालतं किंवा एखादा त्रयस्थ माणसाच्या अकाउंटवरून सुद्धा ती फीज आपण पेड केली तरी चालू शकते. परंतु आपल्याला हे पेमेंट करायचंय त्याच्यासाठी आपल्याकडे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड पालकाचं असलं पाहिजे असं एक माझं म्हणणं आहे. जे विद्यार्थी अठरा वर्षाच्या पूर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय करा व्होटर कार्डसाठी सुद्धा, त्याचबरोबर तुम्ही अप्लाय करा पॅन कार्डसाठी सुद्धा आणि आधार कार्ड तुम्ही सुद्धा बऱ्याच जणांनी चेक करून घ्या, त्याच्यावरचं नाव वगैरे चेंज करू नका. बऱ्याच वेळा नावामध्ये बराचसा बदल असतो, विशेषतः काही लोकांमध्ये खूप मोठं नाव असतं, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बारावीचं मार्कशीट, दहावीचं मार्कशीट याच्यामध्ये चेंजेस काय का ते अगोदरच करून घ्या, त्याचं अफिडेव्हिट करून घ्या. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे की हे परीक्षे फॉर्मसाठी लागणार, परीक्षेचा एन टी एसाठी, एन टी एची जी नीटच्या परीक्षेसाठी जी फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगते. काउन्सिलिंग प्रोसेससाठी आणि ॲडमिशन प्रक्रियेसाठी मात्र वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि त्याच्या संदर्भातला इथं इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या टॉपिकमध्ये मी ज्या ज्या वेळेस असेल त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगणारच आहे. मी आता एकदा रिपीट करतो, पेन पेपर सर्वांनी घेतला असेल असं मी धरतो. पहिली गोष्ट Aadhaar card, tenth board certificate, eleventh marks memo, twelfth marks memo only for repeaters, म्हणजे ज्याचा रिझल्ट लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र बारावीचं मार्क्स मेमो लागेल. त्यानंतर बारावीचं बोर्डचं हॉल तिकीट, म्हणजे जो आता अपियर आहे त्याच्यासाठी हॉल तिकीट लागेल आणि ज्यांनी परीक्षा दिलेली त्यांचं मात्र बोर्ड बारावीचं मार्कशीट लागेल तिकडे. त्यानंतर रिसेंटचा पासपोर्ट साईज फोटो आणि रिसेंटचा postcard size photo with white background, म्हणजे पांढऱ्या बॅकग्राऊंडवरती काढायचे. हे दोन्ही फोटो पाहिजे. स्टुडंटची सिग्नेचर काढायचे, ते आपण त्यावेळेस करू शकतो, परंतु तुम्हाला लागणार आहे right and left thumb impressions, म्हणजे आपल्याला थंब लागणार आहे. त्याचबरोबर पाचही गेल्या वर्षीनुसार बघायला गेलं तर आपल्याला दहाच्या दहा बोटांचे ठसे आपल्याला काढून एका कोऱ्या पेपरवर देऊन त्याची पी डी एफ करून त्याची साईज आपल्याला तीस के बीपेक्षा कमी करून ते आपल्याला अपलोड करायला लागणार आहे, हे लक्षात ठेवा. पण ते त्या त्यावेळी मी तुम्हाला सांगेन. परंतु त्यानंतर प्रेझेंट ॲड्रेससाठी तुमचा आधार कार्ड आहे किंवा त्याचबरोबर तुमचा परमनंट ॲड्रेससाठी जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, nationality certificate, passport certificate, voter I D, त्याचबरोबर हे सगळ्या प्रकारचं ड्रायव्हिंग लायसन्स हे तुम्हाला व्हॅलिड असतं. Central caste certificate, central E W S certificate, त्याचबरोबर जे काही गोष्ट आहे ती सेंट्रल कास्ट आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर नसेल तर मात्र तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म येतो, त्यावेळेस एन टी एकडे आलेला असतो, ते तुम्हाला मी त्यावेळेस मी सांगेन. पण शक्यतो आता तुम्ही काढून घ्या. व्हॅलिड मोबाईल नंबर आणि ईमेल I D आणि सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी आपल्याकडे स्वतःचं एखादं डेबिट कार्ड आणि त्याचं म्हणजे जे काही पेमेंट जाणार जातंय का हे बघून घ्या. अशा प्रकारचे हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला नीटचे फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. सर्व माझ्या तमाम विद्यार्थी आणि पालक मित्रांना या माध्यमातून मी सांगण्यात येत आहे की तुम्ही हे सर्व पालकांनी तयारी करायची. एक्झामच्या अगोदर ज्यावेळेस फॉर्म भरण्यासाठी काही पंधरा वीस दिवस दिले जातात त्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी तयार होत नाहीत, मग त्यावेळेस आपण जागं होतो. तर आता निवांतही काही काम नाही, ज्यांना ज्यांना परीक्षा द्यायचे अशा सर्व विद्यार्थ्यांनी हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवा. त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक तुम्हाला जर इन्फॉर्मेशन स्वरूपामध्ये पाहिजे असेल किंवा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनच्या कॉलेजपर्यंत जाईपर्यंत नीटच्या परीक्षेमध्ये असणाऱ्या सर्व इन्फॉर्मेशनसाठी आमचा पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला यायचं असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. शंभर टक्के संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व तमाम विद्यार्थी आणि पालकांना नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद.